तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात गणेश विसर्जनाच्या दिवशी 13 वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी आरोपीला अद्याप अटक झालेली नाही. त्यामुळे समाजातून कठोर कारवाईची मागणी होत आहे. या घटनेविरोधात सकल हिंदू समाज, भोई समाज तसेच सर्व विविध संघटनांनी आंदोलन छेडले आहे. अल्पवयीन मुलींवर अत्याचार रोखण्यासाठी सरकारने कठोर कायदा करावा, महिलांना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण आणि अधिकार द्यावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच आरोपीवर मकोका अंतर्गत कारवाई करून जलदगती न्यायालयात खटला चालवावा अशीही मागणी व्यक्त करण्यात आली. भाजप कार्यकर्ते अमोल अंधारे यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदा तातडीने लागू करण्याची गरज असल्याचे सांगितले. आरोपीला लवकरात लवकर अटक न झाल्यास लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.